ओबडधोबड लाकडावर हरिदास सुतार यांची तासणी घाव घालू लागते आणि त्या लाकडातून शिवाळ तिफन आकारास येते.
शिवळ करताना ही वाकस वापरतो, उपटून तासताना ही वाकसाचंच काम आहे. होल पाडताना आपलं हे गिरमीटचं काम आहे आणि तर कट करताना करवताचं काम आहे. हे असं सगळे हत्यार वापरून त्यांचे काय असेल ते हत्यार हे सगळं बनवून देतो मी.
सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील हराळवाडी या गावात हरिदास सुतार शेतीसाठी लागणारी लाकडी अवजारे बनवण्याचे काम करत होते. या बदल्यात कुणी पैसे द्यायचे तर कुणी बलुतेदार पद्धतीनुसार धान्य, यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालत होता.
हराळवाडी येथे आपले सुतार काम करतो आहे. सुतार काम करत करत आपले बलुत्यावर काम असते, त्यात चार पायल्या पाच पायल्या शेतकरी माल देत होते. त्यांचे शिवळ, टिप्पण, आवत हे जे जे लागतं आहे बैल दोन बैलजोडीला हे शेतकऱ्यांना मी एका कोणब्याला करून देत होतो.
शेतीमध्ये आधुनिक साधने आल्याने बैलाचे काम जवळजवळ बंद झाले. एकेकाळी स्वयंपूर्ण जीवन जगणाऱ्या हरिदास यांच्यावर देशोधडीला लागण्याची वेळ आली आहे.
ते सगळं बंद पडले. ट्रॅक्टर निघाले, फायबर निघाले, सिमेंट निघाले सगळं. म्हणजे आता माझा धंदा बंद पडल्यामुळे मी काय केलो, एकाच्यात कामालासाठी गेलो, तिथे एक चार पाच वर्षे चाकरी काढलो. आता ट्रॅक्टरमुळं ही सगळं माझा पोटाचा प्रश्न पडला, काय धंदा चालेना, काय चालेना. मग मी आता असं काय केलो, मग असंच बाहेर कामाला जायचं, आलं तर हे करायचं, नसेल तर अजून रोजगारानं कामाला जायचं, पोट भरायचं आपलं, एवढंच हे चालू आहे.
सुतारकामात पारंगत असलेल्या एका निष्णात कारागिरावर दुसऱ्याच्या शेतात चाकरी करण्याची वेळ आली. आपल्या कारागिरीमुळे गावात मान असलेले हरिदास आज शेतमजुरीसह मिळेल ते काम करून दिवस पुढे ढकलतायत.
वीस ते पंचवीस वर्ष होस्तोवर हे असलं बलुत्यावर काम चालू होतं. पुन्हा तीस पस्तीस वर्षाचं होत आलो तो पण जरा कमी कमी आलं. आज चाळीस वर्षापत्र आलो, आता पर पाकच बंद पडले. आणि मी काय केलं, आता पाकच बंद पडल्यामुळं हे सगळं मग आता पोटाला काय प्रश्न, खायला काय नाही. मग आता लोकांच्यात मी आपलं गुरं राखायचं म्हणा, दाराधराचं म्हणा, काय तर असं शेतकऱ्यात बाहेर कामाला गेलो आणि तिथं आपलं पोट भरत आपलं बसलो, काय करायचं.
आपल्या कौशल्याने स्वयंपूर्ण जीवन जगणारे हरिदास यांच्यासारख्या अनेक कारागिरांचे आयुष्य आज देशोधडीला लागले.
आपल्या व्यवसायाला आधुनिक स्वरूप देण्यासाठी अपेक्षित असलेले भांडवल नसल्याने त्यांनी परंपरागत व्यवसाय सोडून दिलाय. एकेकाळी ग्रामीण अर्थव्यवस्थेचा प्रमुख भाग असलेले सुतार कारागिरांची दयनीय अवस्था आहे. सरकारने अशा कारागिरांना आधुनिक व्यवसायासाठी आर्थिक पाठबळ देण्याची गरज आहे. अशोक कांबळे, MaxMaharashtra, Solapur.